नमस्कार, मी देवदत्त छत्रे. Vrushalis Slimming सेंटरबद्दल बऱ्याच जणांकडून चांगलं ऐकलेलं होतं आणि माझंही वजन खूप वाढलेलं होतं. माझं काम बैठ्या स्वरूपाचं आहे की ज्याचा मला खूप बसण्यामुळे माझ्या कमरेवरती खूप परिणाम होतो आणि त्याचा त्रास होतो वाढलेल्या वजनाचा. म्हणून मला Vrushali slimming centre join करावंसं वाटलं, कारण त्याबद्दल मी खूप चांगलं लोकांकडून ऐकलं. Vrushali Slimming सेंटरला भेट दिल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मला खूप तिथे आपुलकी जाणवली. तिथले जे इन्स्ट्रक्टर्स आहेत ते तुम्हाला मोटिवेट करत होते. त्यांनी माहिती खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितली. Vrushalis Slimming सेंटरचा सगळ्यात मला आवडलेले दोन गोष्टी, एक तर त्यांचा डाएट, घरचं खाऊन म्हणजे पोळी भाजी हे डाएट देऊन तुमचं ते वजन गॅरंटेड कमी करून देतात. आणि तिथला वर्कआउट कस्टमाइज केलेला आहे, प्रत्येक कस्टमरच्या गरजेप्रमाणे त्यांना काय योग्य आहे या पद्धतीचा डिझाईन केलेला वर्कआउट आहे, जो मला खूप आवडला. Vrushali slimming centre join करण्यापूर्वी मगाशी मी सांगितलं तसं मला कमरेचा आणि पाठीचा खूप त्रास होता आणि वजनाचाही मला खूप त्रास होत होता. आणि वजन जास्ती असल्यामुळं मला इतरही, उदाहरणार्थ श्वास लागणे, माझा स्टॅमिना कमी असणे हेही मला त्रास होते. परंतु ज्या वेळेला मी Vrushali slimming centre join केलं, जॉईन केल्यानंतर मी साधारणपणे 2 महिन्याचा, 2 ते 2.5 महिन्याचा मी पहिला एक कोर्स घेतलेला होता. त्यामध्ये माझं साधारणपणे 8 ते 8.5 किलो वजन खूप छान पद्धतीनं कुठलाही इतर साईड इफेक्ट न होता कमी झालं. त्याचे फायदेही मला खूप झाले. माझ्या कामामधला उत्साह माझा वाढला, माझी मरगळ कमी झाली आणि मुख्य म्हणजे मला माझं बसण्याचं जे काम आहे ते खूप सुसह्य झालं. त्यामुळं मी Vrushali slimming centre आणि त्याच्या संचालिका वृषाली मेंदळे यांचा खूप आभारी आहे. त्यांचं सेंटर असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहो अशा माझ्या शुभेच्छा आणि इतरांनाही आरोग्यपूर्ण लाभो याही शुभेच्छा. धन्यवाद.